नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आता मी आमच्यासाठी जी आहे ना मेथीची भाजी बनवली खाण्यासाठी. कशी दाखवते, ही अशी तिखट मेथीची भाजी मी आमच्यासाठी बनवली. पण ही मेथीची भाजी मी सानूला देऊ शकते का? सानू आता दीड वर्षाची, ही मेथीची भाजी मी तिला देऊ शकते का? कारण ही मेथीची भाजी जी आहे तिखट आहे, यामध्ये मी जास्त मिरच्या टाकल्या आहे, आमच्यासाठी बनवली आहे ना त्यामुळं. मग मी ही सानूला देऊ शकते का? आता बऱ्याच आई काय करतात, तिखट लेकरांना देतात, म्हणजे जे आपल्यासाठी बनवलं आहे ना त्यामध्ये थोडीशी पोळी वगैरे चुरून काहीतरी लेकरांना देतात. पण मला असं म्हणजे मला असं वाटतं की तिखट नको द्यायला इतक्या लवकर. आणि आपल्या ज्या भाज्या असतात त्या जास्त प्रमाणात मसाल्याच्या असतात आणि त्या आपण लेकरांना देणं योग्य नाही. मग नंतर लेकरं काय करतात, चिडचिड करतात, एकतर रडतच बसतात, कारण त्यांना काय त्रास होतो हे आपल्याला सांगता येत नाही. आणि मग ते एकच काम करतात, ते म्हणजे रडण्याचं. मग आपल्याला वाटतं बाळाला काय झालं, बाळ का चिडचिड करतंय. तर जास्त तर कारण हेच असतं तिखट खाणं. आणि मी सानूला अजून तर तिखट नाही दिला आणि आणखीनही मला बऱ्याच दिवस तिला तिखट जास्त प्रमाणात द्यायचं नाही. अजूनही आमच्यासाठी जी भाजी बनते ती मी तिला देत नाही, तिच्यासाठी जे आहे ते मला वेगळंच बनवावं लागतं. आणि आज मी आमच्यासाठी मेथीची भाजी बनवली आहे, तर म्हटलं चला आज सानूसाठी ही वेगळी मेथीची भाजी बनवूया. कशी बनवते मी तुम्हाला सांगते आणि पूर्ण recipe तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आता सगळ्यात आधी सांगायचं म्हटलं तर हा जो कूट आहे ना मी ऑलरेडी बनवून ठेवला आहे.
यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे आणि तीन चार काजू आणि नॉर्मल थोडंसं खोबरं घेतले, म्हणजे जसं आपण भाजीला मसाला काढतो ना आपला, तसं मी भाजून शेंगदाणे घेतले, भाजून थोडंसं खोबरं घेतलं आणि दोन तीन काजू भाजून घेतले आणि मिक्सरमधून काढून आहे ना त्याचा असा कूट करून ठेवला. ॲटलिस्ट तीन चार भाज्या तरी यामध्ये होतील अशा, म्हणजे जास्त पण नाही करायचा कारण खराब होण्याची भीती असते ना त्याच्यामुळं. आणि मग मी थोडासा करून ठेवला. आता याच्यापासूनच मी मेथीची भाजी सानूसाठी बनवते, तर चला बनवूया.
थोडीशी मी मेथी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ते मेथीच्या ज्या काड्या आहेत ना, जाड जाड काड्या, त्या बाजूला काढून टाकल्या, कारण त्या त्याच्यामुळं सानूला आहे ना ते खायला चांगलं लागणार नाही म्हणून, कारण ते लवकर कलचत नाही ना, त्याच्यामुळं काड्या मी बाजूला काढून टाकल्या. आणि त्याच्यानंतर मेथी जी आहे ना एकदम बारीक अशी चिरून घेतली.
दोन तीन लसणाच्या पाकळ्या पण मी सोलून घेतल्या आणि त्या अशा बारीक कट करून घेतल्या. आता कढईमध्ये ना अर्धा चमचा तेल टाकल, अर्धा चमचा तेल टाक. आता तेल तापलंय तर त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं. इथं जिऱ्यामध्ये ना मी एक मिरची टाकली.
त्यामध्ये ना जी बारीक केलेली आपण सॉरी लसण आहे ना बारीक केलेला तो टाकला. आता लसण थोडासा लालसर झाला ना की आपण बारीक केलेली कोथिंबीर सॉरी मेथी <laughs> मेथी त्याच्यामध्ये टाकून द्यायची. आता ही जी आपली मेथी ना कलसली आहे तिला आता साईडला एका वाटीमध्ये ना काढून घ्यायचं. आणि कढईमध्ये ना परत थोडंसं तेल टाकायचं. नॉर्मल थोडीशी हळद टाकायची. आता ह्या जो बारीक कूट मी करून ठेवलेला होता ना शेंगदाण्याचा आणि त्याचा तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. अजून थोडासा टाकू आपण, म्हणजे भाजी ना घट्ट झाली पाहिजे थोडीशी. आता मी हा कूट जो आहे ना भाजून वगैरे बारीक करून ठेवलेला आहे, म्हणून थोडासा नॉर्मल जरी त्याला तेलामध्ये हलवून घेतलं ना तरी चालतं. आता याच्यामध्ये ना ही जी आपण बारीक केलेली भाजी आहे ना सॉरी कलसलेली <laughs> ती भाजी टाकून द्या. आणि त्याच्यात थोडंसं ना पाणी टाकू. आता त्याच्यामध्ये ना नॉर्मल थोडंसं मीठ टाकायचं. आता इथं आपली भाजी जी आहे ना शिजून रेडी झाली आहे. तर हे बघा इथं मस्त अशी आपली मेथीची भाजी बनवून रेडी झाली. आता ही भाजी ना याच्यासोबत तुम्ही थोडीशी पोळी बारीक चुरून बाळाला देऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीसोबत पण बारीक एकदम करून बाळाला देऊ शकता. एकदम हेल्दी recipe आहे. आणि जी मिरची आपण एक टाकली होती ना ती मिरची ही ती मिरची, ती मिरची मी आता बाजूला टाकून देते. झाले. जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्की पण नाही, नॉर्मल तिखट. तुम्हाला ही recipe आवडली का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या बाळाला तिखट देता की नाही देत हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
इकडं मी recipe चे व्हिडिओ बनवत होते, इकडं आमच्या मॅडम उठून गेल्या. कोण उठलं? कोण उठलं? सानू उठली? पिल्लू एक स्माईल दे ना पिल्लू. अरे बापरे, स्माईल नाही द्यायची तुला? स्माईल नाही द्यायची? दे ना पिल्लू एक स्माईल.
आणि आता मी सानूला ना आंघोळ वगैरे घालून रेडी केलं. त्याच्यानंतर तिला हा जो रायटिंग पॅड आहे ना तो खेळण्यासाठी दिला. आता हा रायटिंग पॅड जो आहे ना मी तिच्यासाठी मिशोवरनं ऑर्डर केला आहे, कारण ती काय करत होती, पेन घेत होती, पेनाने अंगावर रेघोट्या काढत होती, भिंतीवर काढत होती आणि पेनासोबत खेळणं तिला खूपच आवडायला लागलं होतं. त्याच्यामुळं मी तिच्यासाठी ना हा रायटिंग पॅड मिशोवरनं ऑर्डर केला आणि ती याच्यामध्ये इतकी गुंतून जाते ना, तिचं तिचंच खेळत बसते आणि खूप छान आहे. त्याच्यावरती आपण पेनाने लिहायचं आणि त्याच्या खाली एक आहे ना बटन आहे डिलीटचं, त्याच्यावर क्लिक केलं की ते डिलीट होऊन जातं, म्हणजे पूर्ण क्लीन होऊन जातं. यामधनं आपण बाळाला ए बी सी डी लिहायचं शिकवू शकतो, काही पण शिकवू शकतो. जर तुम्हाला या हवा असेल ना तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना याची लिंक ॲड करून देते, लिंकवर क्लिक करा आणि तुम्ही पण तुमच्या बाळासाठी ऑर्डर करा. तर असा होता आमचा आजचा दिवस आणि तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.